हॅलो फ्रेंड्स, Usha Recipesमध्ये आपले स्वागत आहे. आज बनवत आहे मी गव्हाच्या पिठापासून गुलाबजामुन. मैद्याचा वापर न करता तुम्ही जर हे गुलाबजामुन केले तर घरच्यांना नक्की आवडतील आणि मुलांसाठी तर अतिशय पौष्टिक असे आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे घेतलेला आहे मी अर्धा किलो खवा. बघू शकता तुम्ही, खवा हा ओरिजिनल आहे आणि फ्रीजमध्ये ठेवलेला असल्यामुळे थोडासा तो निब्बर गोळा झालेला आहे. नॉर्मल होईपर्यंत थोडासा साईडला ठेवूया. इथे घेतलेलं आहे मी गव्हाचं पीठ 1 वाटी, 3 ते 4 वेळा छान चाळून घ्यायचं आहे. इथे मी सोजीच्या चाळणीने चाळून घेतलेलं आहे. 1 चमचा बेकिंग पावडर वापरलेला आहे, जेणेकरून आपले गुलाबजामुन हे छान स्पॉन्जी बनतील. इथे मी जास्त पाण्याचा वापर नाही केलेला आणि दुधाचा देखील केलेला नाही. बघू शकता तुम्ही, खव्यामध्ये गव्हाचं पीठ जेवढं बसेल फक्त तेवढंच वापरलेलं आहे. अर्धा किलो खव्यामध्ये फक्त 1 वाटी वापरलेलं आहे, म्हणजेच पाव किलोपेक्षा देखील कमी वापरलेलं पीठ आहे. इथे मी दूध घेतलेलं आहे साईसकट, जेणेकरून आपले गुलाबजामुन मऊ बनतील आणि ज्यावेळेस आपण गोळे बनवतो तेव्हा ते उलणार नाहीत आणि खूप फटाफट वगैरे बनतात. मैद्याचे बनवताना आपल्याला किती वेळ देखील आपल्याला तो गोळा आहे ना हातावर घोळावा लागतो. तर गव्हाचं पीठ टाकल्यामुळे ताबडतोब जशा आपण पोळ्या बनवतो फटाफट उंडे घेऊन त्याप्रमाणे आपल्याला बनवता येतात. तर एकीकडे माझी चासणी बनवणं सुरू आहे, म्हणजेच पाक बनवणं सुरू आहे. पाकाला छान उकळी आलेली आहे, त्यामध्ये थोडंसं दूध घालून घ्यायचं आहे, जेणेकरून जी मळी आहे साखरेची मळी ती निघून जाईल. अर्धा किलो खव्यासाठी मी इथे 1 किलो साखर घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता, पाक घट्ट किंवा थोडासा पातळ बनवू शकता. इथे बघू शकता गुलाबजामुन हे दुप्पट फुगलेले आहेत आपले बेकिंग पावडर घातलेला असल्यामुळे. आणि इथे खूप कमी प्रमाणामध्ये मी इथे पिठाचा वापर देखील केलेला आहे. बघू शकता तुम्ही, छान दुप्पट असे फुगलेले आहेत आणि आतून अजिबात गोळी वगैरे तयार झालेली नाही, आठोळ्या तयार झालेल्या नाहीत. बघू शकता तुम्ही, एकदम मऊसूद आणि लुसलुशीत स्पॉन्जी असा झालेला आहे. ज्याप्रमाणे आपला केक किंवा इडली वगैरे बनते त्याप्रमाणे गुलाबजामुन झालेले आहेत, कच्चे अजिबात आतमध्ये राहत नाहीत. तुम्ही देखील ही रेसिपी नक्की ट्राय करा. मी इथे वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजे वेगवेगळे आकार केलेले आहेत. गोल आकार करून थोडंसं अंगठ्याने दाबलेलं आहे. काही गुलाबजामुन मी हे आडवे केलेले आहेत, जसे की हॉटेलमध्ये भेटतात त्याप्रमाणे. काही गुलाबजामुन हे मी गोल केलेले आहेत आणि काहींना थोडंसं म्हणजे सुपारीप्रमाणे दिसत आहेत किंवा ॲपलप्रमाणे. बघू शकता तुम्ही, यामध्ये थोडं देखील कच्चं राहिलेलं पीठ नाही आहे किंवा आठोळी राहिलेली नाही. कशी वाटली मग रेसिपी? आवडली असेल तर नक्की लाईक करा. Thank.